पाहू शकतात मित्रांनो, आपण सध्या आहे पुणे नाशिक हायवेवरती. बघा, पाहू शकतात इकडे पुण्याकडे रस्ता गेलेले आणि मित्रांनो, अयोध्येचा नाशिककडे जातोय आणि आपण आता जाणार मित्रांनो नाशिकला पंचवटी या ठिकाणी जाणार आहेत आपण. तर आधी यूट्यूब नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करायला विसरू नका. ही आहे आपली घरची टीम आणि आपण जाणार आहे नाशिक. बघू शकता मित्रांनो, आपण आता नाशिककडे जात असताना आपण जरा नाश्ता करायला लागलेले. तुम्ही पाहू शकता, आपण घेतलेले मेंदूवडा आणि एक पाव घेतलेले. मग चला मग मित्रांनो, आपण आता नाश्ता करून घेऊया.
हा का ना, कशामुळे थांबले?
मित्रांनो, आपण फायनली पंचवटीपाशी पोचलेले. बघा, पाहू शकतात, पंचवटीपाशी आपण पोचलेले. आपण आता जाणार आहे खाली. बघू नाशिक पंचवटीमध्ये कशा प्रकारे आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला मग आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे आहे पंचवटी आणि आपण जाणार आहे खाली. तुम्ही पाहू शकता, इथं सीतामाता आश्रम मंदिर आहे. बघा मित्रांनो, पाहू शकतात सीतामाता आश्रम मंदिर बघा. आणि दुकानं बिकानं भरपूर आहेत तिथं पंचवटीमध्ये. बघू शकतात मग इकडं दुकानांची भरपूर अशी गर्दी. तुम्ही पाहू शकता, आपण आता पंचवटी श्रीराम महादेव मंदिर समोरच आहे. हे आहे मित्रांनो गोदावरी नदी, म्हणजे त्र्यंबकेश्वरवरून वाहत ही नाशिककडे येते, हीच ती नदी. आणि तुम्ही पाहू शकता, आता आपण सरळ निघालेले आहे. दुकानांची भरपूर अशी गर्दी मित्रांनो. तुम्ही वाचला सीतामाता मंदिर आहे.
ही आहे मित्रांनो नाशिकमधली पंचवटी. तुम्ही बघू शकता सगळीकडे पार्किंगला भरपूर अशी जागा केलेली आहे पंचवटीमध्ये. आता आपण जाणार आहे रामकुंडाकडे. बजरंग पुढे आपल्या समोर बजरंग आहे. श्रीराम मंदिर प्राचीन, बऱ्याच वर्षापूर्वी रामायणमधला मंदिर आहे, बघा पाहू शकतात. हे बघा, 10 पैसे, जुने पैसे भरपूर आहेत. हे बघा मित्रांनो, हे आहे रामकुंड. समोरच असे भरपूर असे लोक आंघोळ करतात, बघा पाहू शकता तुम्ही. हे रामकुंड आहे मित्रांनो. हे रामकुंडामध्ये भरपूर असे लोक आंघोळीसाठी येतात. तुम्ही भरपूर अशी दुकानं बिकानं आहे तिथं पाहू शकता. हा रामकुंड आहे.
मला तेच वाटतंय मग, म्हणून तुमच्यावर मला संशय येतोय.
आणि हे गोदावरी नदी. भरपूर लोक हो आपले लहान मुलांसाठी बनवलेले बघा.
कंबर इथं पाणी.
आणि सफाईसाठी बघा मित्रांनो, कचरा टाकण्यासाठी बघा इथं गाडी आणलेली. कचरा सगळा इथं पडू नये म्हणून या गाडीमध्ये सगळा कचरा टाकला जातो. हे आहे पंचवटीतला रामकुंड. हे आहे मित्रांनो रामकुंड, तुम्ही पाहू शकता रामकुंड. भरपूर अशी गर्दी असते मित्रांनो आणि इथं हातपाय आंघोळ बिंघोळ केली जाते. पाहू शकता तुम्ही. आपण आता हातपाय धुणार आहेत मित्रांनो. काय नको काढली.
पाहू शकता म्हणजे रामकुंडामध्ये कशा प्रकारे आंघोळ करतात लोक. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये, संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं रामकुंड कसं आहे. आणि वर आहे मंदिर बघा, तर राम मंदिर आहे बघा. अशा प्रकारे लोक सगळे इथं आंघोळ करण्यासाठी येतात. तुम्ही पाहू शकतात भरपूर असे लोक आहेत, तर ते आंघोळ करण्यासाठी आलेले आहेत बघा. आणि बजरंगबलीसुद्धा इथं आहेत. चांगले असे म्हणजे इथं सगळे रामकुंडामध्ये आंघोळ केली ना, सगळे असे हे होऊन जाते. त्याच्यामुळे सगळे लोक इथं आंघोळ करण्यासाठी येतात. बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे हे जास्त ना सोनं बिनं काढण्यासाठी उपयोग करतात बघा. हे असं चाळून बिळून तिथे बघा सोनं येतात. ते चाळणे म्हणजे याच्यात सगळं भरून आणि त्याच्यात सोनं बिनं निघतंय. बघा मित्रांनो, पाहू शकता ते असे चाळून वगैरे काढले नाही, सोनं बिनं सगळं निघतंय बघा. हे बघा इथे असे मणी गमाले आणि गमेल्यातून सगळा असं आपण हे करून याच्यातून हे बघा हे हे निघालेले. आणि अशा प्रकारे भरपूर असे लोक हे करतात बघा. आणि म्हणजे त्याच्यात त्यांना भेटतंय काहीतरी, असं प्रकारे भेटू शकतात ते सोनं वगैरे बघा. आणि भरपूर असे हे केलं करता येतं, लोकांची अस्तिका म्हणून आणतात ते. मग ते अस्तिका आणल्यानंतर याच्यात पाण्यात टाकल्यानंतर मग ते गमेल्याने ते राख वगैरे काढतात आणि मग हे असं भेटतं बघा. अशा प्रकारे सोनं बिणं भेटतात. म्हणजे ते अस्तिकामध्ये लोक आपले सोनं बिणं टाकतात आणि मग ते याच्यामध्ये पाण्यामध्ये सोडलं का मग ते गमेल्याने वर काढून चाळून घेतात बघा. अजूनही चाळायचा हे प्लॅन चालू आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे सोनं काढतात. हा.
चालेल. खाली वाघ जरा.
Sagan lande ना.
नाही येत.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, पावसाचं खूप असा वातावरण झालेलं आहे आणि बघू शकता अजून पाऊस येण्याची शक्यता आहे. आम्ही आता भरपूर असं गरम झाल्यामुळे आम्ही आता सरबत लिंबू पाणी पिणार आहेत. द्या बाबा लिंबू पाणी द्या चला दोन. तुम्ही बघू शकता मित्र, आपण त्र्यंबकेश्वर, आपला त्र्यंबकेश्वर आलं, सॉरी हां, नाशिक पंचवटीमध्ये आपला सर्व असं आंघोळ करण्यासाठी येतात पंचवटीमध्ये. तुम्ही बघू शकता, आता आम्ही लिंबू सरबत पिणार आहे. ते बाबांना सांगितले लिंबू आणि लिंबू सरबत द्या. आता दोन लिंबू सरबत घेतलेत, आता आम्ही पिणार आहेत. चला मग लिंबू सरबत प्यायला या मित्रांनो. चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका मग मित्रांनो. चला मग मित्रांनो, धन्यवाद. आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका मग. चला मग बाय बाय, thank you, धन्यवाद मित्रांनो.
व्हिडिओ.